फक्त करिश्मा हगवणेच नाही तर निलेश चव्हाणला बऱ्याच पोरी लागायच्या. निलेश चव्हाणच्या लॅपटॉपमधून जे जे समोर आलंय ते धक्कादायक आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील बडा मासा निलेश चव्हाण याला ताब्यात घेऊन पोलिसांनी वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात मोठा ट्विस्ट आणला. गेल्या काही दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देणारा निलेश चव्हाण अखेर नाट्यमयरित्या पोलिसांच्या हाती लागला. त्याचं बाई आणि बाटली प्रेम आता उघड होत आहे. केवळ करिश्मा हगवणे नाही तर त्याच्या करिश्म्यामुळे अनेक युवती त्याचा शिकार झाल्या असल्याचं सुद्धा आता समोर आलं. पोलीस मागावर असताना सुद्धा निलेश चव्हाण आपल्या मैत्रिणीसोबत दिल्लीत मजा करत असल्याचं समोर आलंय. याच त्याच्या रंगीन मिजाजामुळे तो पोलिसांच्या तावडीत अडकला. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी अटकेत असणारा निलेश चव्हाण घटस्फोटित मैत्रिणीमुळे पोलिसांच्या जाळ्यात सापडला. 31 मे रोजी बावधन पोलिसांनी शिवाजीनगर येथील न्यायालयामध्ये त्याला हजर केले. यावेळी न्यायालयाने चव्हाणच्या तपासासाठी 3 जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. वैष्णवीच्या मृत्यूनंतर गुन्हा दाखल झाल्यावर पुण्यातून चव्हाण पसार झाला होता. त्यानं स्वतःचा फोन बंद ठेवला होता, त्यामुळे त्याचे लोकेशन ट्रेस होत नव्हते. दरम्यान फरार काळात सोबत घेऊन फिरणाऱ्या घटस्फोटित मैत्रिणीच्या फोनमुळे त्याचा शोध घेणं पोलिसांना सोयीस्कर ठरलं आणि त्याला नेपाळ बॉर्डरवरून अटक करण्यात आली आहे. वैष्णवी मृत्यू प्रकरणी ननंद आरोपी करिश्मा हिचा मित्र असलेल्या निलेश चव्हाणभोवती सध्या सूत्र फिरतायत, कारण त्याच्याकडे हगवणे कुटुंबातील सदस्यांचे फोन आहेत. जेव्हा या प्रकरणी चव्हाण याचे नाव समोर आले त्यानंतर 21 मेला तो फरार झाला. त्याने या फरार काळात आपल्या घटस्फोटित मैत्रिणीशी संपर्क साधला आणि तिला फिरायला जायची विनंती केली. या काळात दोघांनी एकत्र दिल्लीपर्यंत प्रवास केल्याची माहिती समोर आली आहे. दिल्लीत पोहोचल्यानंतर त्याची मैत्रीण पुण्यामध्ये परतली. या प्रवासादरम्यान निलेशनं तिच्या मोबाईलचा वापर करून एका मित्रासोबत सतत संपर्कात तो होता. विशेष म्हणजे या मित्रावर बावधन पोलीस पहिल्यापासूनच लक्ष ठेवून होते, त्यामुळे चव्हाणचे लोकेशन दिल्ली ट्रेस झाले. दिल्लीतून तो खाजगी बसने गोरखपूरकडे निघाला होता. दरम्यान बावधन पोलिसांनी त्यांच्या तपासाची चक्र दिल्लीकडे फिरवली. पोलिसांनी त्या खाजगी बसची माहिती मिळवून CCTV footage तपासलं आणि त्यानंतर पोलिसांची चौकशी नेपाळ सीमेपर्यंत पोहोचली आणि तिथेच निलेश चव्हाणला अटक करण्यात आली. 26 मेला नेपाळमध्ये पोहोचताच निलेशने तिथले सिम कार्ड घेतलं. याचा वापर फक्त इंटरनेट सेवेसाठी केला. याद्वारे त्याने ॲपल फोनमधील फेसटाईम कॉलिंग केलं. यावेळी पोलिसांनी फेसटाईम कॉलिंगचे IP address मिळवले. या आधारे त्यांना निलेशचे नेपाळमधील लोकेशन प्राप्त झाले. त्यानंतर त्याला अटक करण्यात आली. पोलिसांना चकवा देण्यासाठी 4 ते 5 फोन आणि लाखो रुपयांची रोकड त्याने जवळ ठेवली होती.
पोलिसांना चकवा देण्यासाठी चव्हाणने या लाखो रुपयांच्या रोकडचा वापर पुढे केला. तसेच पोलीस आपला मोबाईल ट्रेस करतील म्हणून स्वतःचा फोन बंद ठेवत इतर 4 ते 5 मोबाईल आणि सिम कार्ड जवळ ठेवले होते. काही फोन आणि काही सिम कार्ड मित्रांकडून घेतल्याची माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. सीसीटीव्हीच्या साह्यानं पोलीस आपल्यापर्यंत पोहोचतील म्हणून स्वतःच्या ऐवजी खाजगी वाहनानं त्याने प्रवास केला. दिल्लीहून पुण्याला परतल्यानंतर चव्हाण सोबत असणाऱ्या मैत्रिणीला चौकशीसाठी बोलावले असता तिचा हगवणे प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याची माहिती समोर आली आणि त्यामुळे पोलिसांनी तिला सोडून दिलं. निलेश चव्हाणला 3 जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बावधन पोलिसांनी निलेश चव्हाणच्या कर्वेनगरच्या घराची 1.5 तास जवळपास झाडाझडती घेतली. या तपासात शशांक, लता हगवणे आणि करिश्मा हगवणे यांचा मोबाईल बावधन पोलिसांनी जप्त केला. एकूण 3 मोबाईलसह इतर काही इलेक्ट्रॉनिक गॅजेट देखील बावधन पोलिसांनी जप्त केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तपासाचा भाग म्हणून निलेश चव्हाणचे कॉल रेकॉर्ड देखील पोलीस तपासणार आहेत. तसेच निलेशची परवानाधारक बंदूक आणि पासपोर्टही जप्त करण्यात आले. दरम्यान निलेश चव्हाणचं लॅपटॉप अगोदरच पोलिसांच्या हाती लागलं. त्यात काय काय होतं ते ऐका. कर्वेनगर परिसरात राहणाऱ्या निलेश चव्हाणचं 2018 मध्ये लग्न झालं होतं. मात्र लग्नाच्या 6 महिन्यातच निलेशच्या पत्नीला त्याच्यावर शंका यायला सुरुवात झाली आणि याला कारण ठरले ते म्हणजे घरातच सापडलेले स्पाय कॅमेरे. निलेश चव्हाणच्या पत्नीला घरातील सिलिंग फॅनला आणि एसीला काहीतरी संशयास्पद वस्तू चिकटलेल्या दिसल्या. तिने याविषयी निलेशकडे विचारणा केली आणि त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर घरात सातत्यानं अशा प्रकारच्या संशयास्पद वस्तू दिसू लागल्या. पत्नीने विचारणा केल्यानंतर तो टाळाटाळ करायचा, माहिती लपवायचा आणि तेच पत्नीला कुठेतरी संशय येण्यासाठी कारणीभूत ठरलं. एके दिवशी जेव्हा निलेश घरात नव्हता तेव्हा तिने त्याचा लॅपटॉप उघडला आणि तिला धक्काच बसला. त्या लॅपटॉपमध्ये निलेशने स्वतःच्याच पत्नीसोबत ठेवलेले शरीर संबंध त्याचे व्हिडिओज आढळून आले आणि त्यानंतर त्याच्या पत्नीला घरात सापडलेल्या त्या संशयास्पद वस्तूंचा उलगडा झाला. त्या वस्तू दुसऱ्या तिसऱ्या काही नसून स्पाय कॅमेरे होते. निलेश पत्नीसोबत जेव्हा बेडरूममध्ये असायचा तेव्हा तो लाईट सुरू ठेवायचा आणि स्पाय कॅमेऱ्याच्या मदतीने शरीर संबंधांचे व्हिडिओ रेकॉर्ड करायचा. त्याच्या त्या लॅपटॉपमध्ये पत्नीला आणखी काही महिलांसोबतचे अशाच प्रकारचे अश्लील व्हिडिओ देखील दिसून आलेत. दरम्यान करिश्मा उर्फ पिंकी आणि पिंकी उर्फ करिश्मा हगवणेचा निलेश चव्हाण हा कट्टर मित्र. त्यामुळे करिश्मा हगवणेचे सुद्धा काही व्हिडिओ त्या लॅपटॉपमध्ये होते का असेही प्रश्न तयार झालेत. निलेश चव्हाण आणि करिश्माचे नेमकं संबंध काय होते ते आता तपासाअंतीच समोर येईल आणि निलेश चव्हाणकडे वैष्णवी हगवणेचं बाळ का सोपवलं गेलं होतं, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होण्यासाठी 3 जून पर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती निलेश चव्हाणला सुनावण्यात आली आहे. आता या प्रकरणात आणखी कोणकोणते मुद्दे समोर येतात ते पाहण्यासारखे असणार आहे. याबाबत तुमचं काय मत व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.